Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे शनिवार आणि आज आहे माझ्या नवऱ्याचा उपवास, मिस्टरांचा उपवास. तर आज मी काय काय जेवण बनवणार आहे, काय नाही, त्यांच्या उपवास आहे तर बघूयात. मी पूर्ण रेसिपी, पूर्ण व्हिडिओ चॅनलला अपलोड करेल, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आज मी काय काय बनवते आणि तुम्हीही माझ्यासोबत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मी आलेली आहे किचनमध्ये आणि चला आपण जेवणाला तयार करू, तयारी करूया जेवण बनवण्याची. आणि मी इथे पीठ मळत आहे. अगोदर मी पिठामध्ये मीठ घालत नाही. तुम्ही पिठामध्ये मीठ घालता की नाही घालत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पीठ मळायला तर प्रत्येक बाईला येतं, त्याच्यामध्ये काही वेगळं पण नाही आहे, पण जेवढं आपण पीठ मळून तेवढं चपात्या चांगल्या होतात. पीठ मळून मी ते थोडं अर्धा एक तास ठेवणार आहे, त्याच्यानंतर त्या चपात्या बनवणार आहे. इकडे मला aaluvadi बनवायची होती म्हणून मी आळूची पानं मार्केटमधून आणली होती. लहान पानं घ्यायची होती ॲक्च्युली मला, पण ती मला कुठे सापडली नाहीत म्हणून मला ही मोठी पानं घ्यावी लागलीत. आणि ती बघा कशी त्याच्या मागे जाडसर अशी एक लाकडी आहे. ॲक्च्युली त्याचा तो देठ आहे तो आपण सुरीने कापून काढायचा. आणि मला Kheer बनवायची होती म्हणून मी दूधही आणलं होतं. तर तुम्ही बघा मी ती मागचा जो देठ आहे आळूवडीचा तो सुरीने कसा कापून काढत आहे. तुम्हीही तो सुरीने कापून काढा, नाहीतर ते खाण्यासाठी ते चांगलं लागत नाही किंवा ते आपले जे बेलन आहे त्याने तुम्ही ते असं दा प्रेस करून ते त्याला दाबू शकता. इकडे मी तांदूळ शिजायला ठेवले होते, मला भात बनवायचा होता, तर माझे तांदूळ भात शिजायला ठेवलेला. आणि मी Kheer बनवण्यासाठी इकडे एक लिटर दूध घेतलं आहे गाईचं. फुल फॅट फुल फॅट असं दूध घ्या, म्हणजे फुल क्रीम असलेलं दा साईचं दूध घ्या आणि त्याच्याने खूपच छान अशी Kheer बनते. तर तुम्ही ते बनवून बघा नक्की. मी त्याच्यामध्ये आज मी खीरमध्ये दोन सिक्रेट इंग्रेडियंट टाकणार आहे, तर ते कोणते सिक्रेट इंग्रेडियंट आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय समजणार नाही, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मी भाजी बनवणार होती, कशाची भाजी बनवणार आहे ते तुम्हाला समजेल. त्याच्यासाठी मी दोन शिमला मिरची घेतेय. तर शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे की दुसरी कोणती बनवणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितल्यावर समजेलच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी भाजीसाठी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले होते, तर त्याच्यावरची साल काढून ती आपण कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तुमचाही उपवास असेल किंवा तुमच्या मिस्टरांचा असेल, घरात कोणाचा असेल, तर तुम्ही कोणत्या प्रकारचं जेवण बनवता तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जे आज जेवण बनवत आहे ते तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल, तुमच्या घरातल्यांना नक्की आवडेल. तर तुम्हीही ते ट्राय करून बघा आणि जर बनवलं तर ते कसं झालं आहे मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर मी इकडे चार पाच सहा पाकळ्या लसणाच्या आणि अद्रक वाटून घेते. बाजारातली अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही भाजीत घालत असाल तर त्याची चव एवढी चांगली येत नाही, म्हणून मी रोजच अशी जे लसूण आणि अद्रक आहे त्याची पेस्ट वाटून मी भाजीमध्ये टाकते. मला ती बा बाजारातली अद्रक लसूणच्या पेस्टचा एक वेगळाच वास येतो, म्हणून मी ती वापरत नाही. तर मी कांदा बारीक चिरून घेत होती, तर तुम्ही कांदा बारीक चिरून घेऊन ते भाजीमध्ये आपल्याला चांगला तो कांदा परतवून घ्यायचा आहे. आणि तिकडे मी शिमला मिर्च मिर्च कापून ठेवलेली, तुम्ही बघा पुढे तुम्हाला समजेल मी कोणती भाजी बनवत आहे. आणि त्या भाजीमध्ये टाकण्यासाठी एक मसाला तयार करायचा होता, तर त्याच्यासाठी मी एक टोमॅटो घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडेसे काजू घेतले आहेत. काजू घातल्यामुळे आपल्या भाजीला थोडीशी थिकनेस येईल आणि क्रीमीनेस येईल. तर माझा भात बनवून झाला होता, तर तो मी तिकडे साईडला ठेवला आणि खीर बनवण्याची तयारी करते आता. तर त्याच्यासाठी मी काजू ज्या काजू माझ्याकडे ॲक्च्युली संपले होते म्हणून मी बदाम घेतलेले आणि माझा मुलगा काही ड्रायफ्रूट का खीरमधले खात नाही, त्यामुळे मी फक्त का बदाम टाकत होती त्याच्यामध्ये. बारीक बदाम कापून घेतले आहेत आणि ते थोडे तूप घालून आपण एका पॅनमध्ये ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते चांगले लागतील. कच्चेही घालू शकता, पण कच्चे बदाम एवढे चांगले लागत नाहीत. आणि हे बघा, खीरमध्ये मी एक दोन मी तुम्हाला बोललेली ना सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकणार आहे, तर हे आहे मावा. तर मी आज खीरमध्ये मावा घालून ट्राय करणार आहे कशी बनते ती खीर. मी ही पहिल्यांदाच बनवते, पण खूपच टेस्टी झालेली खीर, तुम्ही ही नक्की बनवून बघा. मी थोडासा एक पाव किलो मावा आणलेला, पण मी तो पूर्ण घातला नव्हता, अर्धा मावा मी तसाच ठेवला आणि अर्धा मी खीरमध्ये घातला. मावा कच्चाच असा घालू नका, त्याला पॅनमध्ये थोडंसं फ्राय करून घ्या. फ्राय म्हणजे थोडंसं परतवून घ्या, जेणेकरून तो मावा चांगला शिजेल आणि तो असा बारीक होईल, म्हणजे पातळ होतो असा मावा. बघू शकता तुम्ही कसा झालाय तो मावा आणि तो आपण खीरमध्ये घालणार आहोत. तर बघा, मी आज बनवणार आहे पनीरची भाजी.
तर ती पनीर, त्याच्यासाठी मी पनीर कापून घेत आहे. तुम्ही मोठे मोठे पीसच ठेवा, लहान पीस करू नका. लहान पीस केल्याने काय होतं, ते आपण फ्राय करतो किंवा भाजीमध्ये घालतो तर हलवताना ते तुटण्याची जास्त शक्यता असते, म्हणून ते फ्राय करताना मोठे मोठे पीसेस तुम्ही ठेवा. दुसरीकडे मी भाजी बनवण्याची तयारी करते. त्याच्यासाठी मी एक कढाईमध्ये तेल घातलं आहे, जिरे घालून घ्या आणि त्याच्यामध्ये आपण जो कापलेला तो कांदा घालून त्याला चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत त्याला परतवून घ्या. आणि इकडे आपण पनीरही फ्राय करून घेतलं आहे. पनीर ॲक्च्युली जास्त तेलामध्ये फ्राय करू नका, थोडंसं तेल घालून त्याला शालो फ्राय करायचं आहे, गोल्डन असं फ्राय करायचं आहे, जास्त फ्राय करू नका जेणेकरून ते कडक होईल. तर ते फ्राय करून घेतलं आहे आणि नंतर मी शिमला मिर्च आणि थोडेसे असे कांद्याच्या फोडी कापून घेतल्या होत्या, तर त्याही थोड्याशा तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. आणि जो हा मी मसाला तयार केला आहे तो कांदा शिजल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घाला आणि तीही चांगली शिजू द्या. आणि त्याच्यानंतर हा टोमॅटोचा जो मसाला बनवला होता तो घालून त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला तुम्ही शिजवा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेही सुके मसाले घालायचे असतील ते मसाले घालून आपण ते भाजी बनवू शकतो. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार. आणि नंतर मी ह्याच्यामध्ये सुके मसाले तुम्ही म्हणाल तर लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, धने धनेपूड आणि हळद, बस मी एवढंच घातलं होतं. तरी ही भाजी जी आहे बनल्यानंतर अप्रतिम लागते. तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, तुम्ही पुरी बरोबर खाऊ शकता, तुम्ही कुलचा बनवू शकता, खूप छान अशी लागते. तुम्ही ही नक्की बनवून बघा आणि मला सांगा कशी लागली आहे. तुम्ही कशा प्रकारे भाजी बनवता तो किंवा तुम्ही तुमच्या घरी कोणाचाही उपवास असेल तर कोणतं जेवण बनवता मला नक्की सांगा. मला ऐकायला किंवा तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडेल. तर त्याच्या मसाला शिजला आहे, त्याच्यामध्ये आपण जे फ्राय करून भाज्या ठेवल्या होत्या पनीर, शिमला मिर्च आणि कांदा घालून त्याला चांगलं परतवायचं आहे. ते मला Kheer बनवायची होती म्हणून मी तांदूळ भिजवून ठेवले होते आणि ते थोडेसे जाडसर असे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली Kheer जी आहे ती घट्ट होईल. आणि इकडे आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी ग्रेव्हीमध्ये तुम्ही पाणी घाला, जास्त पाणी घालू नका कारण घट्टच अशी ही भाजी असते, जास्त पातळ नसते. तर शक्यतो तुम्ही गरम पाणी घाला. गरम पाणी घातल्याने एक भाजीला असं तरी येते आणि त्याला झाकण लावून तुम्ही शिजू द्या. तर इकडे माझं दूध गरम झालं होतं, त्याच्यामध्ये मी तांदूळ घालून घेते. जे वाटून ठेवलेले मी ते तांदूळ घालून घेते. हो, मी तांदळाची खीर बनवणार होती आणि मी इकडे गॅस ऑनच करायला विसरली आहे बघा तुम्ही. त्याच्यानंतर मी गॅस ऑन केला आणि थोडेसे तांदूळ शिजल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मावा जो आपण परतवून ठेवलेला तो मावा घाला आणि नंतर आपले काजू बदाम घालून ते थोडंसं शिजू द्या. त्याच्यामध्ये अजून एक मी सिक्रेट इंग्रेडियंट घालणार आहे. तर हे बघा, हे आहे कंडेन्स मिल्क. हो, मी कंडेन्स मिल्कचा वापर केलेला आहे इथे. त्याच्यामुळे एक खीर जी आहे ती खूपच अशी क्रीमी बनते, खूपच छान बनते. आणि मी इकडे ह्याच्यामध्ये साखर घातलेली नाहीये, कारण कंडेन्स मिल्क मुळातच गोड असतं, त्याच्यामुळे मी साखर घातली नाही. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. मध्ये मध्ये खीर खाली चिकटू नये म्हणून बघा हलवावी हलवत राहावी लागेल. आणि इकडे मी aaluvadi बनवायची तयारी करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अद्रक आणि मिरची घेतली आहे, त्याला वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि इकडे चिंच भिजत घातलेली आणि थोडंसं गूळ भिजत घातलेलं आहे. तर आंबट आणि गोड अशी aaluvadi खूपच छान लागते. इकडे माझी पनीरची भाजी बघा किती छान दिसते अशी, आलं ना तुमच्या तोंडाला पाणी. तर तीही बनवून झाली आहे. तर तिलाही आपण बाजूला ठेवूया आणि इकडे aaluvadi बनवायला आपण घेऊया. तर aaluvadi बनवण्यासाठी मी इकडे बेसन घेतला आहे. तुमच्या आळूवडीची पानं जेवढी असतील तेवढ्या प्रमाणात तुम्ही बेसन घ्या. आणि इकडे मी ह्याच्यामध्ये दोन चमच तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठाने aaluvadi एकदम कुरकुरीत बनते. नाही घातलं तरी चालेल आणि असेल तुमच्याकडे तर तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही हिंग घालायला विसरू नका. हिंग घातल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला गॅसचा प्रॉब्लेम होणार नाही. तर चवीनुसार मीठ घाला, जिऱ्याची पूड घाला आणि थोडंसं हळद घातलेलं आहे. आणि मी इथे तीळ टाकते, थोडेसे दोन चमच तुम्ही त्याच्यामध्ये तीळ घालून हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून जे आपण चिंच भिजवलेली चिंचेचं पाणी आणि गुळाचं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये घालून मिक्स करा. तुम्ही कधीही चिंचेचं किंवा गुळाचं पाणी आहे ते घालताना ते कधीही चाळून घाला, कारण त्याच्यामध्ये कधी दगड असतो किंवा चिंचेचे जे साल असते ती त्याच्यामध्ये जाऊन दाताखाली येऊ नये म्हणून तुम्ही कधीही ती चाळून घाला. आणि आपण इथे वाटून ठेवलेले हिरवी मिरची आणि लसूणची जी पेस्ट आहे तीही त्याच्यामध्ये घालून तुम्ही चांगल्या प्रकारे ते मिक्स करून घ्या. तुम्ही कधी aaluvadi बनवाल ना त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटून टाका, त्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही लाल मसाला वापरू नका, तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण वापरा आणि तुम्ही बघा, तुम्ही बोलाल हो खरंच याची चव खूपच छान लागते. तर इथे मी आळूवडीच्या ज्या अळूची पानं आहेत त्याला मी ते जे मिश्रण आहे ते लावून घेते. तुम्ही बघा, जास्त जाड असं मिश्रण लावू नका, कारण मग ते फक्त बेसन बेसनच लागेल, आपल्याला आळूच्या पानाची ही टेस्ट आली पाहिजे, म्हणून मी असं पातळ पातळच ते जे आहे आपलं मिश्रण लावून घेते. तुम्हाला तर माहीतच असेल, एका ह्या साईडला आणि त्या साईडला अशी तोंड करून अशी पानं ठेवायची आणि बघा चांगल्या प्रकारे ते बेसन मी लावून घेतलं आहे. दोन्ही बाजूची साईड कॉर्नर जी आहे ती फोल्ड करून ती राऊंड राऊंड करून त्याला गोल करून त्याला आपण वाफवायला पाण्यामध्ये पाण्यात म्हणजे पाणी गरम करून त्याच्यावर मी चाळणी ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये ते वाफवायला ठेवणार आहे. एक दहा पंधरा मिनिटांमध्ये आपली aaluvadi वाफवून होईल. तर तुम्हालाही ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही नक्की प्लीज बनवून बघा, खूपच छान लागते आणि खूपच चविष्ट लागते माझी aaluvadi आणि सगळं जेवण माझं खूप छान लाग बनलेलं. असं मी माझ्या तोंडाने बोलत नाही, माझ्या घरचे लोक बोलत होते की खूपच छान असं जेवण बनलं आहे. तर मला त्यांचा व्हिडिओ काही घेता आला नाही, मी रेसिपीचाच व्हिडिओ कसा तरी घाईघाईमध्ये काढला होता. तुम्ही हे बघा, ती aaluvadi मी वाफवायला ठेवली आहे. एक दहा पंधरा मिनिटात ती तयार होईल. त्याच्यामध्ये तुम्ही चम्मच किंवा सुरी घालून बघू शकता शिजली आहे की नाही शिजली. इकडे माझी Kheer ही तयार झाली होती, Kheer बनवून तयार झाली होती आणि तिकडे aaluvadi मी शिजायला ठेवली होती आणि मला आता बनवायच्या होत्या चपात्या. तर पुरी ॲक्च्युली मी पुरीच बनवणार होती, पण माझे मिस्टर बोलले नको पुरी नको बनवू, जास्तच हेवी होईल, म्हणून मी चपात्या बनवून घेते. तुम्ही ही चपात्या घडीच्या बनवता फोल्ड करून की साध्या बनवता मला नक्की सांगा. सा मला असं वाटतं की साध्या चपात्या आपण जेव्हा बनवतो त्या लवकर भाजत नाहीत आणि ज्या ह्या फोल्ड केलेल्या चपात्या असतात घडीच्या त्या पटापट अशा भाजतात. तुम्हाला काय वाटतं नक्की मला सांगा. मी तर नेहमी अशाच चपात्या बनवते, साध्या चपात्या मला म्हणजे माझ्या घरच्यांना आवडतही नाहीत आणि मी त्या बनवतही नाही. तर बघा माझ्या चपात्या कशा झाल्या तुम्ही मला नक्की सांगा. बनवते, मला एवढं छान असं जेवण बनवता येत नाही, पण मी ट्राय करते, बनवते. प्रत्येक प्रकारचं जेवण मी बनवून बघते, असं नाही की नाही मला नाही येत. मी यूट्यूबला असो किंवा काही असो कुठेतरी रेसिपी बघते आणि मी बघते, बनवतेच. आणि मी ती रेसिपी तुमच्यासाठी, ह्या सगळ्या पदार्थांची रेसिपी आज मी तुमच्यासाठी यूट्यूबला शेअर केली आहे. तुम्हाला ती कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
आता बघा माझ्या चपात्या कशा फुलल्या आहेत. ॲक्च्युली चांगलं पीठ मळलं आणि ते थोडा वेळ मुरायला ठेवलं तर चपात्या त्या फुगतातच. बघा खूपच चांगल्या अशा चपात्या पण माझ्या बनत होत्या. स्वतःच्या तोंडाने स्वतःची तारीफ करायची नसते, पण जे आहे ते खरं आहे. चांगलं माझं त्या दिवशीचं जेवण सगळं झालं होतं. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा. बघा माझं जेवण बनवून झालं आहे. फक्त आता मला aaluvadi फ्राय करायची होती, तर तीही वाफवून झाली होती. बघा वाफवून झाल्यानंतर aaluvadi कशी झाली आहे. तर ह्या पातळ मी कापते, जास्त जाड कापू नका, पातळ पातळ कापून तुम्ही त्या फ्राय करा, खूपच कुरकुरीत आणि चविष्ट बनतात. बघा तुम्हाला शालो फ्राय करायचं असेल तर तुम्ही शालो फ्राय करू शकता, पण मी डीप फ्राय करते. बघा कशी दिसते, तुम्ही मला नक्की सांगा माझी aaluvadi कशी बनली आहे. आणि गूळ आणि चिंच टाकल्यामुळे त्याला एक वेगळी चव आली आहे.